अंबाजोगाई शहराजवळच पोखरी रोड श्री दत्त चौक या ठिकाणी श्री रवींद्र परदेशी, किशोर परदेशी, अक्षय परदेशी, अश्विन परदेशी यांच्या पुढाकारातून परदेशी सिटी या नावाने खुले प्लॉट संपूर्ण लेआउट असलेले ग्राहकांच्या विक्रीसाठी उपलब्ध असून या ठिकाणी श्री नर्मदेश्वर शिवलिंग महादेव मंदिराची निर्मितीही करण्यात आली आहे. आज पुरोहितांच्या साक्षीने विधिवत पूजा अर्चना करून श्री नर्मदेश्वर शिवलिंग महादेव मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी सकाळी दिनांक वीस ऑगस्ट अकरा वाजता महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायणकार रामरावजी ढोक महाराज यांच्या अमृतवाणीतून हरिकीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आहे. तरी अंबाजोगाई शहर व परिसरातील सर्व भाविक भक्तांनी परदेशी सिटी पोखरी रोड अंबाजोगाई या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रवींद्र परदेशी व परदेशी परिवाराच्या वतीने Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या माध्यमातून करण्यात आले आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नागेंद्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरा युद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तम् आनंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पुण्य आणि पवित्र अशा या आपल्या ऐतिहासिक आणि पौराणिक या महानगरामध्ये भगवती योगेश्वरी मातेच्या तथा भगवान नागनाथाच्या तथा आद्यकवी मुकुंदराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अंबाजोगाई या शहरामध्ये अनेक वर्षापासून वास्तव्याला असणारे धर्मपरायण, मातृपितृनिष्ठ तथा गुरुकृपांकित श्री रवींद्रकुमार मुन्नालाल परदेशी यांच्या या ठिकाणी
आंबेजोगाई परदेश परदेशी सिटी
परदेशी सिटी या पोखरी रोड या ठिकाणी नवनिर्माण या ठिकाणी प्लॉटिंग प्लॉटिंग झालेली आहे आणि त्यांनी सुंदर असं या ठिकाणी या प्लॉटिंगमध्ये भगवान नर्मदेश्वराचा मंदिराचं शिवालयाचं नवनिर्माण या ठिकाणी कार्य केलेलं आहे.
पोखरी रोड
त्या मंदिरामध्ये आज या ठिकाणी आमचे माहेश्वर मूर्ती अरुणजी स्वामी असो तथा या ठिकाणी आमचे आवशेकर गुरुवर्य आणि सर्व आमची माहेश्वर मंडळी यांच्या वेदघोषामध्ये आणि सर्व यजमान मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये सर्व परदेशी परिवार यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी भगवान नर्मदेश्वराची तथा भगवान गणेशाची, भगवान रुक्मिणी पांडुरंगाची, गोपालकृष्ण तथा मारुतीरायाची अशी या पंच पंचायतन देवताची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा वेदमंत्र घोषामध्ये या ठिकाणी होत आहे. आणि या प्रसंगी सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्व अंबाजोगी जोगा जोगाई निवासी सर्व ग्रामस्थांना, सर्व भाविकांना आवाहन करतो की या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी यावं आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच उद्या या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे कीर्तनकार हरिभक्तपरायण रामायणाचार्य श्री रामरावजी महाराज ढोक यांच्यासुद्धा या ठिकाणी हरिकीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. मार्गदर्शक आहेत आमचे कीर्तनकार शिवानंद शास्त्री महाराज तथा सर्व कार्यक्रम सुंदर असा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सर्वांना असं आवाहन करेल की या कार्यक्रमामध्ये यावं आणि भगवान नर्मदेश्वराची या ठिकाणी असीम अशी कृपा आपण प्राप्त करून घ्यावी. ओम.
श्री योगेश्वरी देवीच्या कृपेने अंबाजोगाई शहरामध्ये आमची आम्ही परदेशी परिवारातर्फे इथं एक परदेशी सिटी म्हणून स्थापन करीत आहोत. त्याचं एन ए लेआउट पूर्ण झालेलं आहे आणि या सिटीमध्ये आम्ही नर्मदेश्वर महादेव मंदिर तथा गणेशजी मंदिर तथा विठ्ठल रुक्मिणी मंदिर, राधाकृष्ण मंदिर तथा बजरंगबली हनुमानजी मंदिर अशा या मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि ह्यानिमित्त उद्या दिनांक वीस आठ दोन हजार रोजी सकाळी हरिपारायण श्री रामरावजी ढोक महाराज यांचे कीर्तन अकरा ते दोन वाजेपर्यंत होईल आणि त्यानंतर सर्व अंबाजोगाई नगरीतील व पंचक्रोशीतील सर्व वारकरी बंधू भाविक यांना माझ्यातर्फे व परदेशी कुटुंबातर्फे सर्वांना उद्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो.
हां, श्री योगेश्वरी देवीच्या कृपेने भूतो न भविष्यतो असं आज दिनांक एकोणीस तारखेला पाच देवतांची प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यामध्ये नर्मदेश्वर, मारुतीराया, शंकर, राधाकृष्ण, विठ्ठल रखुमाई आणि गणपती बाप्पा अशा पाच देवतांची प्राणप्रतिष्ठेची संपन्न झालेलं आहे. आणि परदेशी परिवारामध्ये माझे दीर रवींद्र कुमार परदेशी आणि गीता परदेशी यांनी हे मंदिर बांधलेलं आहे आणि प्राणप्रतिष्ठेचा योग आम्हा सर्व परदेशी परिवारांना लाभलेला आहे. देवाच्या कृपेने या प्रसंगी सर्व परिवारातर्फे मी सर्वांना निमंत्रित करते की उद्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. ढोक महाराजांचं कीर्तनानंतर महाप्रसाद आहे. परिवारातर्फे सर्वांना विनंती करते की सर्वांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसाद घ्यायला निश्चित यावे आणि मंदिराचे दर्शन, देवी देवतांचे दर्शन करावे ही नम्र विनंती.
नमस्कार. आज या ठिकाणी परदेशी सिटी पोखरी रोड या ठिकाणी आज भव्य मंदिराचे पाचही देवतांची आज प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि उद्या म्हणजेच वीस तारखेला मंगळवारी सकाळी दहा वाजता ढोक महाराज यांचे आगमन होणार आहे आणि इथूनच या परदेशी सिटीच्या गेटपासनं मंदिरापर्यंत आम्ही शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर लगेचच महाराजांचं कीर्तन होईल आणि त्यानंतर लगेचच महाप्रसादाचे नियोजन आहे. तरी आपण सर्व भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि इथे येऊन दर्शन करावे आणि या भव्य मंदिराची शोभा वाढवावी हे विनंती करतो. धन्यवाद.
Ambajogai हमारे ग्राम देवता श्री योगेश्वरी देवी की कृपा से आज हम परदेशी परिवार की तरफ से ये मंदिर की जो स्थापना करना करने में आई, इसके लिए मैं सदा वंदनीय हूँ और हमेशा ये सत्कर्म हमेशा हमारे हाथ से होते रहे, यही कामना करती हूँ.
पोखरी रोड अंबाजोगाई येथे परदेशी सिटी या नावाने रवींद्र परदेशी, अक्षय परदेशी आणि अश्विन परदेशी यांनी निर्माण केली आहे. यानिमित्ताने आज नर्मदेश्वर शिवलिंग महादेव मंदिर निर्माण करून त्या ठिकाणी आज मू मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. या निमित्ताने विधिवत पूजा करून, अर्चना करून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. या प्रसंगी महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार रामानुजाचार्य श्री रामराव ढोक महाराज यांचे अमृतवाणीतून कीर्तन सोहळा आयोजित केला आहे. तरी सर्व भाई भक्तांनी या मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्यावा सगळ्यांना विनंती करतो. दिनांक वीस रोजी कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी सर्व भाई भक्तांनी येऊन कीर्तन सोहळा आनंद घ्यावा.
पोखरी रोड या ठिकाणी परदेशी सिटी या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. आर एम परदेशी यांच्या रूपाने रवींद्र परदेशी यांनी या ठिकाणी म महादेवाचं मंदिर या ठिकाणी नर्मदेश्वर महादेव मंदिराची प्रतिष्ठापना आज या ठिकाणी करण्यात येत आहे. तसंच या ठिकाणी उद्याच्याला प्रसिद्ध कीर्तनकार ढोक महाराज यांचं या ठिकाणी कीर्तन आहे आणि या ठिकाणी एक नवीन या भक्तिमय वातावरणामध्ये प्लॉटिंग ही आहे, ज्यांना या सुशोभीकरण आणि एक अ, पर्यटन स्थळ अशा ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक आरूढ पुतळा या ठिकाणी आणि महादेवाचं मंदिर या ठिकाणी आज श्रावण महिन्याचं औचित्य साधून सोमवारच्या दिवशी या ठिकाणी तो कार्यक्रम केला आणि उद्याच्याला ढोक महाराजाचं कीर्तन, तरी भावी भक्तांनी या ठिकाणचा लाभ घ्यावा आणि या ठिकाणी प्लॉटिंग खरेदीसाठी जास्तीत जास्त लोकांनी येऊन प्लॉटिंग खरेदी करावी अशी या ठिकाणी सर्वांना विनंती आणि ढोक महाराजाचं कीर्तन ऐकण्यासाठी या ठिकाणी यावे असे आवाहन मी करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.